नमस्कार, मी मुग्धा.
हिंदवी न्यूज.
चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी न्यूज.
आम्ही पोलीस स्टाफ आहोत, आम्हाला तुमची झडती घ्यायची आहे असे सांगून परप्रांतीयांना त्यांनी अडवले. मात्र आमची झडती इथे नको, पोलीस ठाण्यात घ्या असं परप्रांतीयांनी म्हटल्यावर त्यांना मारहाण करून मोबाईल व रोकड जबरीने घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार करायला गेला तर ठार करू असे धमकावणाऱ्या दोघांच्या दौंड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. दौंड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक तीन रोजी सकाळी दहा वाजता दोन परप्रांतीय युवक दौंड रेल्वे स्थानकातून बस स्थानकाकडे जात असताना दोन इसमांनी मोटरसायकलवरून येऊन त्यांना अडवून पोलीस असल्याचं सांगून झडती घेऊन त्यांच्या जवळचा एक मोबाईल व रोकड असा अठरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल बळजबरीने काढून घेतला. त्यानंतर पोलिसांना कळवल्यास जीवे मारू अशी धमकी देत मारहाण केली. याबाबत घडलेल्या प्रकाराबाबत मुनहेंद्र सिंग कोमल सिंग नरवारिया राहणार शिरूर pune याने दौंड पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना कारवाईच्या तात्काळ सूचना दिल्या. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून दिनांक सहा रोजी दौंड शहरातून पानसरे वस्ती व वडार गल्ली येथून दोन इसमांना दौंड पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची नावे अक्षय अशोक देवकर राहणार वडार गल्ली दौंड व युवराज पांडुरंग बनकर राहणार पानसरे वस्ती दौंड अशी आहेत. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यात जबरदस्तीने चोरी केलेले साहित्य त्यांच्याकडे असल्याचे सांगितले. ही कारवाई पोलीस अधीक्षक pune ग्रामीण पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी दौंड विभाग स्वप्नील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दौंड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक महेश आबनावे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार सुभाष राऊत, नितीन बोराडे, पोलीस नाईक विशाल जावळे, आदेश राऊत, पोलीस कॉन्स्टेबल अमोल देवकाते आदींनी केली आहे. हिंदवी न्यूजसाठी सुभाष कदम, दौंड.